तर बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात सुद्धा रात्रभरापासून मुसळधार पाऊस कोसळतोय आणि सतत पडणाऱ्या या पावसामुळे खामगाव नांदुरा शहराचा संपर्क तुटलाय. सुटाळा येथील पुलावरती पावसाचं पाणी आल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय आणि बोर्डी नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात चारचाकी वाहनं देखील वाहून गेली आहेत. बुलढाण्यातल्या खामगावातली ही दृश्य आहेत. तर खामगाव नांदुरा महामार्गावरती हे पुराचं पाणी आलंय. एक चारचाकी सुद्धा या पुराच्या पाण्याच्या प्रवाहात वाहून जाताना दिसते. सकाळी 11:30ची ही दृश्य आहेत बुलढाण्यातल्या खामगावातली.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये ढगफुटीजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता मी बोर्डी नदीच्या जवळ आहे. आपण देखील विदारक परिस्थिती या ठिकाणी बघू शकता की हे संपूर्णपणे बोर्डी नदी आहे. ही नदी खामगाव नांदुरा या मार्गाला या ठिकाणी याच्यावर पूल आहे आणि हा मार्ग जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी ठप्प झालेला आहे. वाहतूक जी आहे ती देखील ठप्प झालेली आहे. जनसंपर्क जो नागरिकांचा जो आहे तो देखील मोठ्या प्रमाणात तुटलेला आहे. रात्रभरापासूनच या ठिकाणी आपण बघितलं तर मुसळधार असा पाऊस जो आहे तो बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यामध्ये कोसळतोय. खामगाव तालुक्याच्या आजूबाजूला असलेल्या संपूर्ण ग्रामीण भाग जो आहे तो पाण्याखाली या ठिकाणी असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि या बोर्डी नदीचं जे दृश्य जे आहे ते अतिशय धडकी भरवणारं दृश्य आपण या ठिकाणी म्हणू शकतोय की रात्रभरापासून येणारा मुसळधार पाऊस आणि त्या पावसामुळं बोर्डी नदीला आलेला पूर आणि या पुरामुळं खामगाव आणि नांदुरा या दोन तालुक्याचा तुटलेला संपर्क, त्यामुळं नागरिक देखील मोठ्या प्रमाणात भयभीत झालेले आहेत. सकाळपासूनच आपण जर का बघितलं तर त्या ठिकाणी त्या समोरच्या बाजूला आपण बघू शकता की ते संपूर्ण नागरिक जे आहेत ते खामगावमध्ये येण्यासाठी या ठिकाणी निघाले होते, परंतु बोर्डी नदीच्या पुलावरून 3 ते 4 फूट एवढं पाणी जात असल्यामुळं ते नागरिक देखील त्या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. प्रशासनाकडून देखील या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पुराच्या पाण्यामधून जाऊ नका अशा प्रकारचं प्रशासनाकडून सांगण्यात या ठिकाणी आलेला आहे. कारण पावसाचा जोर जो आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. संपूर्ण नागरिक जे आहेत ते खामगावच्या अलीकडच्या दिशेला उभे आहेत आणि ते पूर्णपणे नांदुरा जाण्यासाठी या ठिकाणी निघाले होते, परंतु बोर्डी नदीच्या पुलावरून पाणी असल्यामुळं ते या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. अशा प्रकारचं विदारक दृश्य जे आहे ते या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. पावसाचा अतिप्रमाणात असलेला जोर आणि त्या जोराचा सर्वसामान्य नागरिकांना बसलेला फटका या ठिकाणी नक्कीच हा धडकी भरवणारा असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. Rahul Khandare, News18 Lokmat, Buldhana.
आता आपण संपूर्ण राज्यभरात आणि मुंबईमध्ये पावसानं कसा धुमाकूळ घातला या संदर्भातली काही दृश्य बघूयात. मुंबई आणि महाराष्ट्राला रात्रीपासूनच पावसानं झोडपलं आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बघूयात पुराची ही 10 दृश्य. मुंबई आणि परिसरात जोरदार पावसानं मुंबई आणि परिसरामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. काही भागामध्ये आता पावसानं उसंत घेतली आहे. सखल भागातील पाणी ओसरायला सुरुवात झाली आहे. मालाडमधला भुयारी मार्ग त्यामुळे बंद करण्यात आलाय. भुयारी मार्गाच्या आत एक कार अडकली असून कार चालकाला आणि प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. ही दृश्य आहेत मालाडच्या सबवेमधली आणि तिथे एक चारचाकी पाण्यामध्ये अडकून पडली. हा मालाडमधला सबवे वाहतुकीसाठी सध्या पूर्णपणे बंद करण्यात आलाय. तर मुंबई आणि परिसराला रात्रभर पावसानं झोडपलं आणि मुसळधार पावसामुळे चुनाभट्टीतील स्वदेशी मिल कामगार वसाहतीतील घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. लवकरात लवकर गटारं साफ करावीत अशी मागणी नागरिकांनी केली. बुलढाणा जिल्ह्यामध्ये रात्रभर मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि या पावसामुळे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलाय. त्यामुळे खामगाव तालुक्याचा बुलढाणा जिल्ह्याशी संपर्क तुटलाय आणि खामगाव तालुक्यातील रोहणा गावातील नदीवरून पुराचं पाणी वाहत, नदीचं पुराचं पाणी हे पुलावरून वाहत असल्यामुळे काही गावांचा संपर्क तुटलाय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही काळ उसंत घेतलेल्या पावसानं पुन्हा एकदा दमदार हजेरी लावली. त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आणि मुसळधार पावसामुळे नद्या धोक्याच्या पातळीवर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. सिंधुदुर्गातल्या तेरेखोल नदीनं सुद्धा धोक्याची पातळी ओलांडली आहे, तर कर्ली नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पावसाचा जोर कमी झाला असला तरी नद्या ओव्हरफ्लो झाल्यानं नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये मागील आठवडाभरापासून दडी मारलेल्या पावसानं हजेरी लावली आणि त्यामुळे वातावरणातील उकाडा कमी झालाय. शेतातील अंकुरलेल्या पिकाला पावसाच्या हजेरीमुळे जीवदान मिळालंय. शहापूर तालुक्यामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे धरण क्षेत्राच्या पाणी पातळीत वाढ झाली. भातसा धरण क्षेत्रात 247 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर तानसा धरण क्षेत्रात 60 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. रायगडमधील कुंडलिका नदीनं इशारा पातळी ओलांडली असून 23 मीटर इशारा पातळी आहे आणि नदीची आताची पाणी पातळी 23 मीटरच्या वर गेली आहे. नदीची धोक्याच्या पातळीकडे वाटचाल सुरू आहे आणि मुसळधार पावसामुळे अनेक नद्यांना तिथे पूर आलाय. आणि बुलढाण्याच्या सुटाळा पुलावरून पुराच्या पाण्यामध्ये चारचाकी वाहून गेली. बोर्डी नदीला तिथे आलेल्या पुरामुळे सुटाळा येथील पुलावरून पाणी वाहत आहे. खामगाव नांदुरा मार्गावरची वाहतूक सध्या ठप्प झाली आहे. आणि सगळ्या बातम्यांसोबतच वेळ झाली आहे महाराष्ट्र.